ठरलेले आहे. अकरा हजार पाचशे सदतीस मतांनी भाजपाचे शिंदे जिंकलेले आहेत प्रभाग क्रमांक पंच्याऐंशीमध्ये. प्रभाग क्रमांक शहाऐंशीमध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया वेळ हातोडा. शहाऐंशीमध्ये सहारा विलेजचा परिसर येतो, ज्याच्यामध्ये आम आदमी पार्टीचा झाडू, उबाठाची मशाल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार घड्याळ, शिव शिंदे सेनेचा बाण, इंडियन नॅशनल काँग्रेसचा काँग्रेसचा हात, उत्तर भारतीय सेनेने उमेदवार दिला, अखिल भारतीय हिंदू महासभा, राष्ट्रवादी महाराष्ट्र प्रदेश, तीन चार सात आठ पक्ष मेनस्ट्रीमचे आणि या पक्षांचं संख्या आहे तीन तीन सहा आठ पक्ष आणि सहा पक्षांमध्ये सरशी ठरलेली आहे शहाऐंशीमध्ये काँग्रेसची. हात नितीन बोंडोपंत सलागरे निवडून आले असावे शहाऐंशीमध्ये. प्रभाग क्रमांक सत्याऐंशीमध्ये परिसर येतो हनुमान टेकडीचा, ज्याच्यामध्ये नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी अजित पवार घड्याळ, काँग्रेसचा हात, भाजपाचं कमळ, उबाठाची मशाल, बळीराज सेना गॅस सिलेंडर असे पाच पक्ष आणि तीन अपक्षांमध्ये लढत होती.
Hello, Moto.
भाजपाची लढत होती सत्याऐंशीमध्ये उबाठासोबत मेनस्ट्रीम म्हणाल तर सत्याऐंशीमध्ये विजयी ठरलेले आहेत उबाठाचे पूजा महाडेश्वर, पूजा विश्वनाथ महाडेश्वर. प्रभाग क्रमांक सत्याऐंशीमध्ये परिसर येतो हनुमान टेकडीचा. प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशीमध्ये वाकोलाचा परिसर येतो, ज्याच्यामध्ये लढत होती उबाठाची मशाल, भाजपाचं कमळ, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी अजित पवार घड्याळ, वंचित बहुजन आघाडी पार्टीचं गॅस सिलेंडर असे चार पक्ष आणि अपक्षही चार, ज्याच्यामध्ये उबाठाच्या श्रवरी सदापरब यांनी बाजी मारलेली आहे. प्रभाग क्रमांक एकोणनव्वदमध्ये धोबीघाटचा परिसर येतो, ज्याच्यामध्ये काँग्रेसचा हाच, शिंदे सेनेचा बाण, उबाठाची मशाल असे तीन मेनस्ट्रीम पक्ष आणि अपक्ष तीन सहा सात आठ आठ अपक्ष यांच्यामध्ये उबाठाच्या गीतेश विनायक राऊत यांनी बाजी मारलेली आहे. गीतेश विनायक राऊत यांनी बाजी मारलेली आहे प्रभाग क्रमांक एकोणनव्वदमध्ये. प्रभाग क्रमांक नव्वदमध्ये कालिनाचा परिसर येतो, ज्याच्यामध्ये शिवसेना उबाठाची मशाल, आम आदमी पार्टीचा झाडू, भाजपाचं कमळ, काँग्रेसचा हात, समाजवादीचं सायकल असे पाच पक्ष आणि अपक्षही चार यांच्यामध्ये नव्वदमध्ये काँग्रेसच्या तुलिप मिरांडा ॲडव्होकेट तुलिप ब्राईन मिरांडा यांना पाच हजार एकशे सत्त्याण्णव मते पडलेली आहेत. भाजपाच्या ज्योती उपाध्याय कमळ यांना पाच हजार एकशे नव्वद मते पडलेली आहे. याच्यामध्ये काँग्रेसचं मताधिक्य फक्त सात आहे. वैयक्तिक मत आहे की व्होट चोरी असा प्रकार काही नसावा. तुम्ही एका दिलानं जर लढले असाल, जर कदाचित उबाठा आणि काँग्रेस सोबत लढलं असतं तर कदाचित मावियाचा महापौर असला असता, यामध्ये सांगता येईल. धन्यवाद.